satara जिल्ह्यातील एक असं मंदिर जिथे प्रभू श्रीरामांनी स्वतःचं शिर अर्पण केलं. एक असं मंदिर ज्यातील शिवलिंगाचा आकार दरवर्षी वाढतो. असं मंदिर जिथे एक पाताळगंगा आहे, जिथून नारळ सोडला की 3 दिवसांनी तो कोल्हापूर येथील रंकाळा तलावात पोहोचतो. येथील आत्मलिंगाच्या दर्शनाने काशी दर्शनाचे पुण्य मिळते. मंदिरावरून बारमाही वाहणारा धबधबा आहे, ज्यातील पाण्यामुळे त्वचारोग बरे होतात. नमस्कार, मी मयुरी आणि आज आपण पाहणार आहोत satara जिल्ह्यातील patan तालुक्यात असलेले श्री क्षेत्र Dhareshwar.
तर मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे धारेश्वरकडे आणि पाटणपासून आत 15 ते 16 किलोमीटरवर Dhareshwar म्हणून एक देवस्थान आहे आणि त्याला प्रति काशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर तिथे आपण जाणार आहोत आणि वाटेमध्ये आम्हाला खूप मस्त असा व्ह्यू दिसलेला आहे, तुम्ही बघू शकताय. अप्रतिम असा नजारा आहे डोंगरांचा. खूप पाऊस पडतोय त्या बाजूला ॲक्च्युली. आणि हा जो धारेश्वरकडे जाणारा रस्ता आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे. तर चला जाऊयात पुढे आणि बघूयात Dhareshwar देवस्थान.
तर आपण गेले 15 मिनटं झालं गाडी चालवतोय आणि खूप स्टीप असा घाट आहे इथं. म्हणजे एक तर सिंगल लेनचा रस्ता आहे आणि चढ आणि वळणं वळणं खूप एकदम शार्प आहेत. जर तुम्ही कार घेऊन येत असाल तर एक्सपर्ट ड्रायव्हर असाल तरच कार घेऊन या आणि टू व्हीलर वगैरे असेल तर चांगली कंडिशनमधली टू व्हीलर घेऊन या, कारण खूप चढ उतार शार्प टर्न वगैरे आहेत या रस्त्याला. आणि एवढ्या आत आपण आलोय खरं बघण्यासाठी तेवढी वर्थ प्लेस आहे का नाही ते पण आपण बघूयात व्हिडिओच्या पुढे. तर मित्रांनो, आता आपण Dhareshwar येथे पोहोचलेलो आहे. खूप उंच अशी चढाई करून आपण इथं आलेलो आहोत आणि इथलं वातावरण खरंच वर्थ आहे. म्हणजे एवढी उंच चढाई करून येण्यामध्ये खूप मस्त असं वातावरण आहे आणि कातळामधून कंटिन्यू पाणी पडतं इथं. आणि आज पाऊस कमी असल्यामुळे थोडं कमी पाणी आहे, जेव्हा जास्त पाऊस असतो तेव्हा धबधब्यासारखं पाणी पडत असतं. तर खूप मस्त मंदिर आहे, तर चला आपण बघूयात. तर इथं एका कातळामध्ये मस्त असं मंदिर आहे महादेवाचं, महादेवाचे पिंड, देवीच्या मूर्ती आणि इथं हनुमानाची प्रतिमा आहे.
कसं चाललंय बघ तिकडे.
तुम्ही बघू शकता धबधबा कोसळतोय कातळामधून आणि इथं माकडं सुद्धा खूप आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल तुमच्या सामानाची. हातामध्ये सॅकमध्ये खाण्याच्या वस्तू बाळगू नका. आणि खूप मस्त असं पाणी पडतं इथून आणि मनमोहक असं वातावरण आहे. खरंच इथं येणं वर्थ आहे.
33 बाय 500 फुटाच्या गुहेमध्ये हे मंदिर आहे. मंदिरावरून 12 महिना धबधबा वाहत असूनसुद्धा खाली गुहेमध्ये अजिबात पाणी झिरपत नाही. इथे एक आत्मलिंग आहे, ज्याला आदलिंग Dhareshwar म्हणतात. ह्याची उंची दरवर्षी 1 ते 2 मिलीमीटरने वाढत असते. पुरेशी उंची वाढल्यावर बाजूची साळुंखी बदलली जाते. इथे एक त्रिलिंग आहे. शिव, शक्ती आणि गंगा असंही त्रिलिंगाचं रूप आहे. ह्याच्याच समोर खालच्या बाजूला पाताळगंगा आहे. इथे देवदीपावळीला लिंबू आणि नारळ सोडला जातो. तो लिंबू आणि नारळ 3 दिवसानंतर कोल्हापूर येथील रंकाळा तलावात पोहोचतो. इथे 2 नंदी आणि एक पंचलिंग आहे. ह्याच्याखाली आत्तापर्यंत जेवढे शिवाचार्य महाराज झाले त्यांची समाधी आहे. आत्तापर्यंत 31 शिवाचार्य महाराज झाले आहेत आणि 32वे नीलकंठ शिवाचार्य Dhareshwar महाराज येथील मठाधिपती आहेत. शेजारी द्वादश लिंग गुरुगादी आहे. ह्याच्या बाजूने 12 शिवलिंग आहेत आणि वरच्या बाजूला गुरूंची प्रतिमा आहे. भक्तांच्या घरी काही कार्यक्रम असेल आणि त्याचे आमंत्रण द्यायचे असेल तर इथे नारळ आणि कार्यक्रम पत्रिका ठेवली जाते. इथे रामाचे शिर आहे. याची आख्यायिका अशी आहे की श्रीरामाने जेव्हा रावणाचा वध केला तेव्हा ब्रह्महत्या पातक नष्ट करण्यासाठी आणि लिंगदीक्षा घेण्यासाठी श्रीराम इथे आले होते. रावण हा कट्टर शिवभक्त होता, त्यामुळे त्यावेळचे आधीश्वर महाराज Dhareshwar यांनी लिंगदीक्षा देण्यास नकार दिला. तेव्हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी श्रीरामांनी इथे शिर अर्पण केलं. 12 वर्षातून एकदा येथे दूधगंगा येते, तेव्हा मूर्तीसमोरून दूधगंगा वाहते, त्याला कपिलाषष्ठी योग असे म्हणतात. त्यानंतर महाराजांनी त्यांच्या दिव्य शक्तीने प्रभू श्रीरामांचं शिर धडाला जोडलं व प्रभू श्रीरामांना लिंगदीक्षा दिली. येथे द्वादश लिंग आहेत, 12 पिंडी आहेत लहान आकारात, नागराज पण आहेत. त्यानंतर येथे सप्तजल देवता आहे. ज्या महिलांना संतती प्राप्त होत नाही त्या स्त्रिया देव दीपावली व रामनवमी दिवशी येथे येऊन पूजा करतात. त्यानंतर येथे कालभैरव आणि अन्नपूर्णा देवी यांच्या प्रतिमा आहेत आणि त्यासमोर काशीलिंग आहे. या लिंगाच्या दर्शनाने काशी दर्शनाचे पुण्य मिळते असे मानले जाते.
तर मित्रांनो, आत्ता आपण धारेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. खूप छान असं मंदिर होतं आणि धार्मिक महत्त्व सुद्धा खूप आहे या मंदिराला. आणि इथं जे कातळातून पाणी पडतं त्या पाण्यानं तुमचे त्वचारोग वगैरे नाहीसे होतात असं म्हटलं जातं. तर नक्की भेट द्या एकदा आणि कमेंटमध्ये कळवा की कसं वाटलं मंदिर तुम्हाला.